नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Kamshet येथील आपत्कालीन बचाव मदत कार्य करणाऱ्या पथकाने व त्यातील स्वयंसेवकांनी इंद्रायणीच्या पाण्यात बुडणाऱ्या एका तरुणाचे प्राण वाचवले आहेत. बुधवारी रात्री वीस ऑगस्टला कामशेतच्या इंद्रायणी नदीतून बुडणाऱ्या तरुणास वाचवण्यात या पथकाला यश आले आहे. भाजपचे नेते अभिमन्यू शिंदे, पोलीस कर्मचारी श्री निंबाळकर, बंटी शिनगारे, संदेश पायगुडे, राजेश ढगे यांनी या तरुणास जीवदान दिले आहे. हा बुडणारा तरुण कामशेत रेल्वे स्टेशनच्या जवळ इंद्रायणी नदीपात्रात असणाऱ्या ग्रामपंचायत मोटार खोलीजवळ एका कठड्याला धरून वाचवा वाचवा असे ओरडत होता, तेव्हा बचाव पथकातील कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या मदतीने त्यास वाचवले आहे. राहुल शर्मा असे या वाचवलेल्या तरुणाचे नाव असून तो जीवांच्या आकांताने ओरडत होता, तेव्हा या सर्व तरुणांनी त्याला वाचवले आहे. परंतु तो ग्रामपंचायतच्या मोटार खोलीजवळ नेमका कशासाठी गेला होता हा प्रश्न मात्र अद्याप अनुत्तरितच आहे. मात्र त्यास वाचवणाऱ्या बचाव पथकातील सर्व स्वयंसेवकाचे आणि कार्यकर्त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यासंबंधीच्या पुढील बातम्या आणि अपडेट जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.